नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, मग अशा वातावरणात आपल्या दुधाच्या जनावरांचे दूध कमी होण्याची शक्यता असते. मग दूध उत्पादन कमी झाले तर आपला खर्च हा जास्त होतो, त्या मानाने आर्थिक फायदा कमी होतो. आणि बरेच पशुपालक जनावरांचे दूध कमी आल्यावर काय करतात की त्या जनावरांना कॅल्शियम देतात किंवा एखादे टॉनिक वगैरे सुरू करतात आणि तरी पण त्यांच्या दुधाच्या जनावरांचे दूध हे पाहिजे तेवढं वाढत नाही. मग अशा कंडिशनमध्ये आपण अगदी कमी खर्चामध्ये आपल्या गाईचे किंवा म्हशीचे दूध वाढवू शकतो. त्यासाठी आपण काय केले पाहिजे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही माहिती बघण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे जे नवीन व्हिडिओ या चॅनलवर येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. मित्रांनो, तुमच्या गाईचे दूध कमी झाले असेल व तुम्ही ते दूध अगदी कमी खर्चात वाढवण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये अगदी स्वस्त अशा काही घटक म्हणजे अगदी स्वस्त असे काही घटक मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचा वापर तुम्ही तुमच्या जनावरांवर जो खुराक देता त्यामध्ये टाकून त्या जे घटक आहेत ते आपल्या जनावरांना खाऊ घालायचे आहेत. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी आवर्जून सांगतो की मी माझ्या चॅनलवर पशुपालकांना चुकीची माहिती कधीच सांगत नसतो आणि मी जे स्वतः जे वापरलेले फॉर्म्युलेच तुम्हाला सांगत असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या गाईचे दूध कमी झाले म्हणून जास्त असे महागडे औषधे वापरू नका. त्याच्यापूर्वी अगदी कमी खर्चात आणि सहज तुम्हाला उपलब्ध होणाऱ्या काही गोष्टी आहेत त्याचा तुम्ही वापर करून बघा आणि जर तुम्हाला नाही रिझल्ट आला तर मग तुम्ही ते कॅल्शियम वगैरे काय गोष्टी असतील देणार असाल त्या देऊ शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जो मी फॉर्म्युला सांगणार आहे त्याचा वापर हा गाय विल्यानंतर दूध वाढत नसेल किंवा समजा तुमची चांगली दूध ची गाय असताना अचानकपणे तिचे दूध हे कमी झाले असेल तर याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर समजा तुमची काही चारा खुराक अगदी व्यवस्थित खात असेल परंतु रवंथ कमी करत असेल, पाणी कमी पित असेल तर तिचे दूध हे कमी होणार साहजिकच आहे. मग अशा वेळेस तुम्ही या फॉर्म्युलाचा त्या गाईसाठी वापर करू शकता. त्याचबरोबर ती रवंथ चांगल्या प्रकारे सुद्धा करू शकते आणि ती पाणीसुद्धा भरपूर पिते. तर पाणी भरपूर पिल्यामुळे काय होते की तिच्या दुधात चांगल्या प्रकारे वाढ होते. मित्रांनो, जनावरांचे दूध हे कमी होण्यामागे बरीच कारणे आहेत, तरी पण तीन असे महत्त्वाचे कारणे आपल्या लक्षात नाही येण्यासारखे तुम्हाला सांगतो की एकतर तिची पचनक्रिया व्यवस्थित नसते, दुसरी गोष्ट म्हणजे त्या जनावरांचे हे रवंथ करण्याचे प्रमाण फारच कमी झालेले असते आणि तिसरी गोष्ट म्हणजे दुधाच्या जनावर जर पाणी कमी पिले, ते पाणी कमी पित असते आपल्या लक्षात लवकर येत नाही, तर त्याचे दूध हे वीस ते तीस टक्के कमी येते. मग यामागे आ काय असतं की या गोष्टीकडे बरेच पशुपालक लक्ष देत नाहीत आणि दूध कमी झाले म्हणून काय करतात की इतरच औषधे, कॅल्शियम पावडरी, दूधवाढीच्या गोळ्या अशा देत बसतात. मित्रांनो मित्रांनो तुम्ही या फॉर्म्युलाचा वापर करण्याआधी एक गोष्ट करा की तुमच्या गाईला टेम्परेचर आहे का, म्हणजे ताप आहे का किंवा एखादा आजार झाला आहे का हे बघूनच याचा वापर करा. म्हणजे तुमची गाय चारा खुराक व्यवस्थित खात असेल तरी पण आणि अचानक पण तिचे दूध कमी झाले असेल तर हा फॉर्म्युला तुमच्या गाईचे दूध शंभर टक्के वाढवणार ही गोष्ट नक्की आहे. त्याचबरोबर याचा वापर करण्याआधी त्या जनावराचे कोणत्याही औषधाने डिवर्मिंग करून घेतले पाहिजे, मगच याचा फॉर्म्युलाचा वापर करण्यास सुरुवात करावी. कारण काय होते की मित्रांनो, आपण कोणतेही औषध जर वापरणार असाल किंवा एखादा उपचार करणार असाल तर त्या अगोदर पहिले काय करायचं की त्या जनावराचे डिवर्मिंग करून घेणे गरजेचे असते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की डिवर्मिंग करूनच हा उपाय करा. त्याचप्रमाणे आपण डिवर्मिंग करूनच या फॉर्म्युलाचा वापर करायचा आहे. आता या फॉर्म्युलामध्ये कोणते घटक घ्यायचे ते तुम्हाला सांगतो. यामध्ये आपण काळ्या मिठाचा वापर करणार आहोत, जे काळे मीठ असते ते घेणार आहोत. त्याचबरोबर आयोडीनयुक्त जे मीठ आहे ते सुद्धा आपण या फॉर्म्युल्यामध्ये घेणार आहोत. आणि त्याच्याबरोबर आपल्याला सहज उपलब्ध होणारी खडीसाखरसुद्धा आपण या फॉर्म्युलात वापरणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेवटचा जो घटक आहे तो आहे खाण्याचा सोडा. मित्रांनो, खाण्याचा सोडासुद्धा या फॉर्म्युल्यामध्ये आपण वापरणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आता तुम्हाला या वस्तूंचा वापर कसा आणि कधी आणि किती प्रमाणात करायचा हे तुम्हाला सांगतो. तर आपण काय करायचे की काळे मीठ हे पन्नास ग्रॅम घ्यायचे आहे आणि आपले आयोडीनचे जे मीठ आहे ते पन्नास ग्रॅम घ्यायचे आहे. शक्यतो तुम्ही टाटा कंपनीचेच आयोडीनचे मीठ वापरा. तर ही दोन्ही प्रकारची मिठे मिक्स करून दररोज शंभर ग्रॅम मीठ तयार होते. मग हे शंभर ग्रॅम मीठ फक्त पाच दिवस वापरायचे, म्हणजे तुमच्या गाईचे दूध हे कमी झाल्यावर सुरुवातीचे पाच दिवस आपण हे काळे मीठ पन्नास ग्रॅम आणि आयोडीनचे मीठ हे टाटाचे मीठ हे पन्नास ग्रॅम असे शंभर ग्रॅम त्या गाईला पाच दिवस द्यायचं आहे आणि तुम्ही जो खुराक देता त्यामध्ये तुम्ही दिले तरी चांगलेच होते मित्रांनो. आणि पाच दिवसानंतर दररोज पन्नास ग्रॅम प्रमाणे दोन्ही मिठाचा वापर करायचा. म्हणजे पाच दिवस झाल्यानंतर काळे मीठ पंचवीस ग्रॅम आणि आयोडीनचे मीठ पंचवीस ग्रॅम असा पन्नास ग्रॅमचा डोस आपण त्या जनावराला चालू ठेवायचा आहे मित्रांनो. आता दुसरी गोष्ट म्हणजे खडीसाखर. मित्रांनो, खडीसाखर कधी द्यायची ते तुम्हाला सांगतो की या फॉर्म्युल्यामध्ये मी खडीसाखर जे आपण घेणार आहोत ती मोठी खडीसाखर असली पाहिजे. आता तुम्ही स्क्रीनवर बघत आहात ना, त्याप्रमाणेच तुम्ही खडीसाखर घ्यायची आहे मित्रांनो. मित्रांनो, आता ही जी खडीसाखर आहे ती किती द्यायची तुम्हाला सांगतो. तुमच्या अचानकपणे दूध कमी झालेल्या गाईला ही खडीसाखर दोनशे ग्रॅम दररोज असे सलग कमीत कमी पाच ते जास्तीत जास्त दहा दिवस देऊ शकता. आणि तुम्ही जो खुराक देता त्यामध्ये ती मिक्स करून किंवा बारीक करून दिली तरी चालते, पण लक्षात ठेवा ही खडीसाखर फक्त पाच ते दहा दिवसच जास्तीत जास्त द्यायची आहे. अतिरिक्त दिली तर त्याचा इफेक्ट वेगळा होतो मित्रांनो. आणि तुमच्या गाईचे दूध वाढवण्यासाठी आता आपण बघितलं की कोणत्या प्रकारचे मीठ किती प्रमाणात आणि किती दिवस द्यायचे, त्याचबरोबर ही खडीसाखरसुद्धा किती द्यायची हे बघितले मित्रांनो. तर आपण आपल्या दुधाच्या जनावरांना जे ती काय कर दुधाचे जे आपल्याकडे जनावर असतात ते दूध जास्त देत असल्यामुळे आपण काय करतो की अतिरिक्त खुराक देतो किंवा जो आपण पशुआहार देतो तो अतिरिक्त देत असतो. त्यामुळे काय होते की त्या गाईच्या किंवा म्हशीच्या शरीरात ॲसिडिटी वाढत असते. जास्त करून या गाईमध्येच हा प्रॉब्लेम येतो, कारण गाईचे दूध जास्त असल्यामुळे आपण खुराक जास्त देतो आणि ॲसिडिटी वाढत असते, त्यामुळे सुद्धा आपल्या गाईचे हे दूध कमी होऊ शकते. त्यासाठी त्या जनावरांना काय काय की रुमेन बफरची आवश्यकता असते, पण रुमेन बफरची कॉस्ट जास्त असल्यामुळं काय असते की आपण काय करायचे की या ठिकाणी कमी खर्चातील बफर वापरायचे. मित्रांनो, अगदी कमी खर्चातील आणि स्वस्त बफर म्हटलं तर खाण्याचा सोडा हा आहे. तर मित्रांनो, खाण्याचा सोडा एक उत्तम रुमेन बफर आहे. त्यामुळे आपण मी या व्हिडिओमध्ये जो फॉर्म्युला सांगितला आहे त्याच्यासोबत म्हणजे मीठ असेल, खडीसाखर असेल, त्याच्यासोबत काय करायचे, खाण्याचा सोडासुद्धा आपल्याला वापरायचा आहे आणि तो आपल्याला कमीत कमी पन्नास ग्रॅम ते जास्तीत जास्त शंभर ग्रॅम एवढा हा खाण्याचा सोडा सलग दहा ते पंधरा दिवस आवश्यक आहे मित्रांनो. जर तुमची गाय नुकतीच विलेली आहे व तिचे दूध अचानकपणे कमी झाले असेल आणि ती समजा ती जास्त दूध देत असल्यामुळे गाय खुराक जास्त देत असतो, तर हा खाण्याचा सोडा त्या गाईला तुम्ही दररोज शंभर ग्रॅमप्रमाणे सलग दोन ते तीन महिने वापरू शकता. आणि अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या दूध कमी झालेल्या गाईवर महागडी जास्त अशी कॉस्टली औषधे कॅ किंवा कॅल्शियम किंवा पावडरी वापरण्यापेक्षा या फॉर्म्युलेचा जर वापर तुम्ही करून बघितला तर तुम्हाला रिझल्ट हा नक्की जाणवेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा, कारण त्यांनाही याचा माहिती मिळेल. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.